भावा बहिणींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार होतो. व्हिडिओसुद्धा काढला होता, माझं जेवणसुद्धा झालं होतं. हे बघा, सुमिताचं जेवण चालूच आहे. आता हे बघा, हे एवढं उरलं होतं. संपूर्ण ही क्रिया मी दाखवली होती या व्हिडिओमध्ये, पण काय आमचं नशीबच झोपून आहे. कारण तर हा माझा फोन आठ व्हर्जन चालू आहे. आठ व्हर्जनचा माझा फोन आहे, जुना झाला फोन, विवो कंपनीचा फोन आहे माझा. फोन असा आहे का दिमाग खराब होते, साथ देत नाही अजिबात. कधी कधी काढलेला व्हिडिओ कट होऊन जाते, खराब होऊन जाते, करप्ट होऊन जाते, तो व्हिडिओ प्ले होत नाही. अशी आता कंडिशन आहे. त्यामुळे हा आमचा व्हिडिओ झाला खराब. व्हिडिओ काढता काढता मध्येच कटला होता. एका दमातच मी व्हिडिओ, आता हे बघा आलं पावर पावर, एका दमामध्ये मी व्हिडिओ काढणार होतो, पण व्हिडिओ कटल्यामुळे आणि बाकीचे मग सकाळी मी काही काही व्हिडिओ काढले होते ते झाले खतम व्हिडिओ. तर एवढं दिमाग खराब होणार मित्रांनो, नाही लाज असतो म्हणजे हा या व्हिडिओचा एंड करासाठी हा छोटासा व्हिडिओ काढावा लागत आहे. बघा, खाल्ला होता, तुम्हाला दाखवणार होतो याच व्हिडिओमध्ये ही रेसिपी कशी बनवायची म्हणून. कणिक सातळलेली कणिक म्हणजे का म्हणते वाले,
उकडपेंडी.
आता मग दिमाग खराब असला म्हणजे शब्द फुटत नाही मला.
उकडपेंडी म्हणते.
उकड पेंडी म्हणते मित्रांनो, तुम्हाला उकड पेंडी दाखवणार होतो याच व्हिडिओमध्ये, पण सॉरी मित्रांनो, दिलगिरी व्यक्त करतो मी, तुम्हाला काही दाखवू शकलो नाही मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर खूपच खराब लागून झाला आता मला. आता मित्रांनो, आता तुम्ही क्षमा करा. आता तर तुम्हाला दाखवतो. आता उद्याच मी दुसरा पुन्हा व्हिडिओ काढतो. आता हा गेला, आता व्हिडिओ झाला याचं काम. आता उद्या तुम्हाला हे उद्या नवीन रेसिपी पुन्हा करून दाखवतो, हेच रेसिपी करून दाखवतो. पण आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी काही दाखवू शकलो नाही, त्याबद्दल दिल दिलगिरी व्यक्त करतो. उद्या तुम्ही तो व्हिडिओ पहा तुम्ही उकड भेंडीचा. आणि एक दुसरा आमचा व्हिडिओ काढून आहे, काल आम्ही काढला होता तो व्हिडिओ. तो व्हिडिओ एडि मग आज सकाळी मी एडिट केला होता. तर मग आज सकाळी काढलेले व्हिडिओ माझे व्हिडिओसुद्धा झाले खराब. मग आम्ही आम्ही मग आम्ही वांग्याच्या भाजीचा व्हिडिओ काढला होता, पण तोही झाला खराब, तोही काही तुम्हाला दाखवू शकत नाही. तर आता तर आता उकड भेंडीचा व्हिडिओ उद्या काढतो, उद्या होते का परवा होते का दाखवतो, तुम्ही पाहता मित्रांनो. आणि असेच आमचे गावाकडचे vlogs पाहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आजकाल तुम्ही आमचे व्हिडिओसुद्धा पाहत नाही, त्यामुळे सुद्धा मी नाराज राहतो. तर तुम्ही कृपया लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच आमचे गावाकडचे vlogs पाहण्यासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.